नमस्कार, माझं नाव Umesh Tidke. मी सुमोटोमो कंपनी प्रतिनिधी, परभणी आणि हिंगोली जिल्हा. आज आपण आलेलो आहोत गाव रेणापूर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे.
माझ्या कापसाची वाढ भरपूर झाली, पण ते माल पाते फुलं लागत नव्हते तेवढे. माझं नाव Dnyanoba Narayan Sable.
Mobile number आपला?
Mobile number 8308232392.
गावाचं नाव आपल्या?
गावाचं नाव रेणापूर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
तुम्ही आता हे कशा प्रकारे वापरलं हे मला एकंदरीत सांगा.
मी वापरलं स्वादेन अर्धा किलो एकरी आणि हे विद्युत ते 30 ml एकरी. त्यापासून मला जरा फरक जाणवला.
तुम्हाला काय काय फरक जाणवलं याच्यामध्ये?
त्याच्यात जरासं पाता जरा ठोकर वाटलं आणि वाढ फुटल्यामुळं ते कांड कमी पडलं तर भरपूर पातं वाटलं.
ठीक, आता कोणत्यामध्ये फवारले तुम्ही?
तर हे झाड याच्यामध्ये पातं मला मोठं वाटलं.
हे फवारले. अच्छा, पाता मोठा वाटला.
हा, आणि हे कांड जे ते कमी वाटलं.
म्हणजे कांड्यामधील अंतर कमी झाला, मग त्याच्यामुळं जे काही तुमचं हे पात्याची संख्या आहे ते वाढलेली दिसते का तुम्हाला?
मग आता झाडाच्या मानानं वाढलेली आहे.
आणि इकडल्या आणि इकडल्या याच्यावर तुम्हाला काळोखी काय दिसते का?
इकडच्या याच्यावर काळुंकी म्हणजे याच्यावर फुल नव्हती दिसत आणि याच्यावर काळुंकी दिसते.
अच्छा, म्हणजे सरळ सरळ आहे की याच्यावर तुम्हाला काळोखी दिसत आहे आणि तिकडे काळोखी दिसत नाही. तुम्ही आता इकडे जरी बघितलं या भागामध्ये तर हे काळोखी एवढं दिसत नाही, म्हणजे थोडंसं मनामध्ये थोडंसं पिवळसर दिसतंय.
नव्हती दिसत.
तर इकडले आपण जे चार हे जे आपण डेमॉन्स्ट्रेशन घेतला होता विद्युत आणि स्वाधीन ह्या प्रोडक्टचा, तर त्याच्यामध्ये हा थोडंसं काळोखी वगैरे दिसत आहे. आणि काकांना तुम्ही काय सजेस्ट करू शकाल, शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
मला की विश्वास ठेवतो ह्या औषधावर. आणि याच्यात तर भरपूर अटॅक येऊ शकत नाही असा माझा अंदाज आहे.
बरोबर. माझं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना याच्याबद्दल काय सांगाल की हे किफायतशीर आहे, परवडणारी वस्तू आहे किंवा तुम्ही शेतकऱ्यांबद्दल तुम्ही काय
परवडू शकतो ना. हे कसं आहे आता आहे 30 ml एकरी वापरलं तरी फरक चांगला आहे. आणि हे अर्धा किलो दोनच औषध वापरावं लागेल.
ते बाकीचं वापरायची गरज नाही.
बाकी गरज नाही.